महाराष्ट्राच्या राजकारणाला आता एक चांगलीच गती आलेली आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील नेते पक्षांतरांचे आता वाभाडे काढत पक्षांतर करताना दिसत आहेत. पक्षांतर केल्यानंतर कोर्टात सुद्धा जरी गेलो तर या ठिकाणचा निकाल वेळेवरती लागत नाही, हा आतापर्यंतचा इतिहास दिसून येत आहे. यातच पक्षांतर कायद्याचे धिंदोडे कसे उडतात हे सुद्धा बघितलेलं आहे. आता वेध लागलेले आहेत पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुकांचे. ओबीसी आरक्षणामुळे कित्येक वर्षापासून रखडलेली महानगरपालिकेच्या निवडणुका या आता सुप्रीम कोर्टाने 4 महिन्याच्या आत घेण्याची या ठिकाणी सूचना केलेली आहे. यातच आता पक्ष फुटलेला आहे आणि BMCमध्ये वारे वाहू लागले ठाकरे प्लस ठाकरे, म्हणजेच राज ठाकरे आणि Uddhav Thackeray मनसे Shivsena एकत्र येण्याची चर्चा ही जोरदार रंगू लागलेली आहे. एकंदरीत बघता Uddhav Thackeray आणि राज ठाकरे जर मुंबईमध्ये एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांचंच वर्चस्व राहील, यात मात्र शंका नाही. ताजा आणि महत्त्वाचा सर्वे समोर आल्याने भाजप आणि शिंदे गटाची जास्त डोकेदुखी वाढलेली आहे. भाजपने आपल्या जागा ह्या राखून ठेवलेल्या आहेत, तर दुसरीकडे शिंदेकडे माजी नगरसेवकांची फौज आता ठाकरेंच्या सेनेमधून गेलेली असली तरी मात्र जनसामान्य माणूस हा ठाकरेंच्या बाजूने दिसून येत आहे. जो सर्वे आलेला आहे त्या अनुषंगाने मुंबईमध्ये मात्र राज ठाकरे आणि महाराष्ट्रातील Uddhav Thackeray ह्या दोन मराठी बांधवांनी एकत्र यावं यासाठी संपूर्ण महाराष्ट्र वाट बघून आहे. तर दुसरीकडे याच मुंबईवरती सत्ता मिळवण्यासाठी भाजप आपली रणनीती आखत आहे. Eknath Shinde यांच्याकडे माजी नगरसेवकांचा आता पक्षप्रवेश सोहळा जोरदार सुरू असला तरी ठाकरे मात्र या सर्वेमध्ये पुढे जाताना दिसत आहेत. मुंबई महानगरपालिकेची जर स्थिती जाणून घ्यायची असेल तर आपण एकदा यांच्या सत्तांतर जे आहे आणि सत्ताबळ आहे यावरती आपल्याला नजर फिरवावी लागेल. एकीकडे Uddhav Thackeray यांचा पक्ष संपला असं म्हणत असतानाच ठाकरेंच्या सेनेची सुद्धा धसकी भाजपला वेळोवेळी बसताना दिसत आहे. या ठिकाणी 227 नगरसेवकांची बलाढ्य महापालिका आणि तिजोरी भरपूर असलेली महापालिका महाराष्ट्राच्या राजकारणातील केंद्रबिंदू म्हणून मुंबई महापालिकेकडे बघितले जातं. या ठिकाणी मागच्या 2017च्या निवडणुकीमध्ये भाजपकडे संख्याबळ एकूण 82 नगरसेवक होते, तर सध्या एकनाथ शिंदेकडे माजी नगरसेवकाने प्रवेश केला असला तरी त्यांच्याकडे नगरसेवक म्हणून 0 आहे. तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे 9 नगरसेवक या मुंबई महापालिकेत होते, तर मनसेचे 7 नगरसेवक निवडून आले आणि नंतर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. काँग्रेसचे 31 नगरसेवक मुंबई महापालिकेमध्ये आहेत, तर Uddhav Thackeray यांच्या एकट्याचे 84 अधिक 7 असे नगरसेवक आहेत. मात्र त्यापैकी आता शिंदेकडे भरपूर गेलेले आहेत. समाजवादी पक्ष 6 आणि MIM पक्षाकडे 3, तर त्याचबरोबर ती अपक्ष म्हणून या ठिकाणी मुंबईमध्ये 5 नगरसेवक निवडून आले होते. एकंदरीत बघता जरी Uddhav Thackeray यांच्याकडचे नगरसेवक पक्षप्रवेश त्या ठिकाणी सत्तेसाठी करत असतील तरी सामान्य जनतेचा सर्वे आणि कौल जाणून घेत असताना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मोठा चमत्कार या मुंबईमध्ये करून दाखवतील असाच सर्वे समोर येतोय. आपल्याला काय वाटतं, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले सत्ता मिळेल का? कमेंट करा.